बुलेटिनमध्ये घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. राज्यातील सर्व देवस्थानं आणि धर्मादाय संस्थांना मिळणारी देणगी त्याच दिवशी बँकांमध्ये भरण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारने दिलेल्या निर्देशानुसार राज्याच्या विधी आणि न्याय विभागानं तसं परिपत्रक काढलेलं आहे. त्यामुळे या आदेशांचं पालन करणं राज्यातील सर्व देवस्थानं आणि धर्मादाय संस्थांना बंधनकारक असेल. देवस्थानांमार्फत काळा पैसा पांढरा होण्याची भीती सरकारला होती, त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. एका व्यक्तीला अकाउंटशिवाय फक्त 4,500च्या नोटा बदलून मिळतील, त्यापेक्षा जास्त जुन्या 500 आणि 1000च्या नोटा बदलून मिळणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय रिझर्व्ह बँकेनं घेतलाय. पण तुम्हाला जास्त नोटा बदलायच्या असतील तर तुम्ही त्या तुमच्या अकाउंटला जमा करू शकता आणि त्यानंतर विड्रॉ करू शकता. नोटाबंदीचा निर्णय होऊन 8 दिवस उलटले तरी अद्यापही ATM आणि बँकेच्या बाहेर मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, त्या काही कमी होत नाहीये. आणि या रांगांच्या धावपळीमध्ये आणि ताणतणावामध्ये दोन जणांचे जीव गेलेले आहेत. एक बँक कर्मचारी ज्याचा मृत्यू झालेला आहे, तर पुण्यातील खेड राजगुरुनगरच्या SBI बँकेमध्ये तुकाराम तनपुरे कार्यरत होते. बँकेमध्ये कामावर असताना त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. इकडे भाईंदरमध्ये 60 वर्षीय दीपक भाई शहा नोटा बदलण्यासाठी रांगेत उभे होते, त्यावेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला, त्यात त्यांचा मृत्यू झाला. तर नांदेडच्या बळीरामपूरमध्ये एका 70 वर्षीय वृद्धाला आपला जीव गमवावा लागला. नोटाबंदीच्या निर्णयानंतर वारंवार नोटा बदलणाऱ्यांना पायबंद घालण्यासाठी बँकांमध्ये नोटा बदलून घेणाऱ्यांना शाई लावली जाते. मुंबई धुळ्यातील काही बँकांमध्ये शाई पोहोचलेली आहे, त्यामुळे जी लोक रांगेत उभं राहून नोटा बदलतात त्यांच्या हाताला शाई लावली जाते. नरेंद्र मोदींनी जुन्या नोटा बंद करण्याची घोषणा केल्यानंतर काळे पैसे जमावणारे, काळे पैसे बाळगणारे धनाढ्य लोक त्यांच्याकडील कामगारांना रांगेत उभं करून वारंवार नोटा बदलून आणत असल्याचं निदर्शनास आलं होतं आणि त्यालाच पायबंद घालण्यासाठी शाई लावण्याची आयडिया समोर आली आहे. सध्या सुट्या पैशांची कमतरता निर्माण झाल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये चहावाले देखील आता हायटेक झाल्याचं पाहायला मिळतंय. ते सुविधा पुरवू लागलेले आहेत. लक्ष्मण कांची या चहावाल्याच्या टपरीवरती लोक पेटीएमद्वारे चहाचा आस्वाद घेत आहेत. नोटबंदीनंतर सध्या सुट्या पैशांचा प्रश्न निर्माण झालाय, मात्र कांची यांच्या चहाच्या टपरीवरती पेटीएमची सुविधा असल्यामुळे लोकांची या ठिकाणी चांगलीच गर्दी होतीये. चहाच्या कटिंगसाठी 7 रुपये तर स्पेशल चहा आणि कॉफीसाठी 15 रुपये पेटीएमद्वारे चुकते करत लोक गरमागरम चहाचा आस्वाद घेत आहेत.
आमचे कस्टमरपैकी भरपूर जण IT कस्टमरचे असतात, त्यांच्याकडे पेटीएम अकाउंट असतंच, त्यामुळे ते सहजासहजी ट्रान्सफर करू शकतात पैसे, त्यामुळे त्यांना काही बिल द्यावं लागत नाही. त्यामुळे खिशामध्ये जे काही सुट्टे पैसे असतील त्यांच्याकडे 50-100, ते त्यांना कुठेतरी दुसरीकडे यूज करायला मिळून जातात त्यांना, म्हणजे तेवढ्यासाठी ते पैसे माझ्याकडे यूज नाही होत, ते डायरेक्ट मोबाईल टू मोबाईल माझ्याकडे ट्रान्सफर होऊन जातात.
500 आणि 1000च्या नोटा बंद झाल्यानंतर शहराप्रमाणे ग्रामीण जनजीवन आता पूर्णपणे कोलमडलेलं आहे. विशेषतः गावखेड्यातील आठवडे बाजारात तर सुट्या पैशांमुळे गावकऱ्यांची मोठी अडचण होऊ लागलेली आहे. सातारा जिल्ह्यातील माणदेश महिला बँक लोकांच्या मदतीला आता धावून आली आहे. म्हसवडच्या आठवडी बाजारात या बँकेच्या वतीने स्टॉल उभारण्यात आलेले आहेत. या मोबाईल बँकेद्वारे ग्रामस्थांकडून 500 रुपयांची नोट स्वीकारली जाते, त्या बदल्यात सुटी नाणी दिली जातात. विशेष म्हणजे 500 रुपयांचे सुटे मिळवण्यासाठी माणदेश बँकेमध्ये खाते गरजेचं नाहीये, त्यासाठी तुमच्याकडे ओळखपत्र असणं मात्र गरजेचं आहे. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल समूहाची जवळपास 1 कोटी रक्कम नगरपालिका भरारी पथकानं जप्त केली आहे. उस्मानाबादच्या उमरगा इथे ही कारवाई करण्यात आली आहे. नगरपालिका गस्ती पथकानं 91,50,000 रक्कम पकडली. टाटा सुमो जीपमधून रक्कम नेली जात होती. जुन्या 1000 आणि 500च्या नोटांच्या रूपात ही रक्कम होती. जीपवरती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल उद्योग समूहाचं नाव आहे. ही रक्कम लोकमंगल बँकेची असल्याची प्राथमिक माहिती आहे. यामध्ये पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. सहकार मंत्र्यांच्या उद्योग समूहाच्या गाडीतील 91 लाख विषयी कसलीच कागदपत्र समोर नाहीत. सांगलीमध्ये ATM मध्ये पैसे भरणाऱ्या दोन कामगारांनी जवळपास 3 कोटी 33 लाखांची रक्कम हडपल्याचा प्रकार समोर आला. अशफाक बैराकर आणि लियाकत खान असं या दोन आरोपींचं नाव आहे. या दोघांनी जिल्ह्यातील तब्बल 17 बँकांना चुना लावलाय. दरम्यान देशामध्ये चलनबंदी केल्यानंतर हा प्रकार आता समोर आलाय. या दोघांना तातडीने अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांना यात यश आलंय. नोटबंदीचा निर्णय घेऊन मोदी सरकार सामान्य जनतेच्या खिशातील पैसा काढून घेत आहे. नरेंद्र मोदी हा पैसा उद्योगपतींच्या घशात घालणार आहेत असा घणाघाती आरोप काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केलेला आहे. भिवंडी न्यायालयाकडून जामीन मिळाल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला. महात्मा गांधीजींच्या हत्येसाठी संघाला जबाबदार धरल्यामुळे राहुल गांधी यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्यात आलेला आहे. मात्र भिवंडी कोर्टाने राहुल यांना जामीन मंजूर केलाय. राहुल गांधींच्या वतीने शिवराज पाटील चाकूरकरांनी हमी दिली आहे. 30 जानेवारीला पुढची सुनावणी आहे.
अब नरेंद्र मोदी जी हिंदुस्तान की गरीब जनता के जेब में से पैसा निकाल रहे हैं और आप देखना, आप सब देखना, जो लाइन में खड़े हो आप सब देखना, आपके पैसे से हिंदुस्तान के सबसे बड़े उद्योगपतियों का कर्ज माफ होने वाला है।
नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढेंविरोधात अविश्वास ठराव आणल्यानंतर महापौरांनी त्यांचा अहवाल प्रधान सचिव मनीषा म्हैसकर यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. एकूण 137 पानी असलेल्या या अहवालात अविश्वास ठरावाबद्दलची भूमिका महापौर सुधाकर सोनावणे यांनी मांडली आहे. मुंढेंविरोधात अविश्वास ठराव प्रलंबित ठेवून मुख्यमंत्र्यांनी 30 दिवसात महापौरांना त्यांची भूमिका स्पष्ट करण्याचे संकेत दिले होते. त्यानुसार महापौरांनी अहवालातून भूमिका स्पष्ट केली आहे. मुंढेंचं वागणं कसं चुकीचं आहे आणि ते कशा पद्धतीने नियम धाब्यावर बसवतात हे या अहवालात सांगण्यात आलंय.
सरकारने आमचा जो प्रस्ताव या ठिकाणी निलंबित केला होता आणि निलंबासाठी जे काही माननीय आयुक्तांनी जे त्या ठिकाणी अहवाल दिलेले होते ते त्याच्यावर आम्ही आमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि अनियमितता, भ्रष्टाचार ह्या ज्या काही अफवा होत्या त्या अफवा कशा अफवा आहेत हे आम्ही त्या ठिकाणी मांडण्याचा हे केलेलं आहे आणि स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडलेलं आहे.
कुणाकडे जास्त पैसे झालेत तर कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या खांद्यावरती जमा करण्याचं आवाहन पणन मंत्री सदाभाऊ खोत यांनी दिलेलं आहे. देशात अनेक ठिकाणी 1500च्या नोटा कचऱ्यासारख्या फेकल्या जातात, त्यामुळे कुणीही असं न करता शेतकऱ्यांना मदत करण्याचं आवाहन सदाभाऊंनी केलेलं आहे. ते काल नगर जिल्ह्यातील नेवासेमध्ये ABP माझाशी बोलत होते. योगगुरू रामदेव बाबा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत, रासपचे महादेव जानकर आणि यांनी एकाच वेळी एकाच व्यासपीठावरती केलेला योगाभ्यास नगरमध्ये पाहायला मिळाला. अहमदनगरच्या नेवासेमध्ये रामदेव बाबांच्या दूध डेअरीचा उद्घाटन सोहळा पार पडला. त्यावेळी योगगुरू रामदेव बाबांसह या दोन मंत्र्यांनी योगाचा सराव केला. व्यासपीठावर सदाभाऊ आणि महादेव भाऊंचा सुरू असलेला योगाभ्यास पाहून उपस्थितांचं चांगलंच मनोरंजन झालं. दरम्यान पतंजलीच्या ब्रँडखाली राज्यातील पहिला प्रकल्प नेवासेमध्ये सुरू होणार आहे. त्याचा उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत, रासपचे महादेव जानकर, पालकमंत्री राम शिंदे उपस्थित होते. नागपूर जिल्ह्यातील रामटेक गड मंदिरामध्ये एका तरुणाचा सेल्फी काढताना मृत्यू झालाय. मनोज भुते असं त्याचं नाव असून तो नागपूरच्या भगवान नगर परिसरातील रहिवासी आहे. सोमवारी मनोज त्याच्या एका मित्रासह त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव पाहण्यासाठी रामटेकला गेला. उत्सव संपल्यानंतर पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास मनोज मंदिर परिसरातील राम झरोका इथल्या बुरुजावरती उभा राहून सेल्फी काढत होता. मात्र अंधारामुळे पाय घसरून तो खाली पडला. दगडी पायऱ्यांमुळे त्याच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
रामटेक येथे गडमंदिर आहे, त्या ठिकाणी त्रिपुरी पौर्णिमेची यात्रा संपल्यानंतर पोलिसांनी चांगल्या प्रकारे बंदोबस्त केलेला होता, परंतु काही मुलं उत्साहाच्या भरामध्ये उतरले नव्हते आणि त्यामुळे एक मुलगा तो त्या गडावरून खाली पडला आणि त्याचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालेला आहे.
मुंबईचा प्रशांत मोरे ठरलेला आहे कॅरमचा नवा विश्वविजेता. इंग्लंडमधल्या बर्मिंगहॅममध्ये नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या 7व्या जागतिक विजेतेपद कॅरम स्पर्धेमध्ये 16 देशांचा प्रतिसाद लाभला होता. त्यात भारताच्या प्रशांत मोरेने भारताच्याच रियाज अली अकबरवरती 25-22, 10-25, 25-12 अशी मात केली. पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलं. कॅरमच्या पुरुष एकेरीचं विश्वविजेतेपद पटकावणार प्रशांत हा पहिला मुंबईकर आणि महाराष्ट्राचा दुसरा खेळाडू ठरलेला आहे. बातमी थेट पंढरपूरमधून येते. विठुरायाच्या दानपेटीतून सर्वसामान्यांच्या उपयोगी असणाऱ्या 1,22,00,000 रुपयांच्या सुट्या नोटा जमा झालेल्या आहेत. विठुरायाची दानपेटी आज उघडलेली आहे.
सुनील दिवाण पंढरपूरवरून आपल्याबरोबर आहेत. तर सुनील, काय काय निघालंय विठुरायाच्या दानपेटीमधून बाहेर?
प्राजक्ता, दानपेट्या फोडलेल्या आहेत, मोजणीला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत जवळपास 1 कोटी 22 लाख रुपये सुट्टे जे नोटा आहेत, विठुरायाचे सगळे भक्त गोरगरीब असतात, त्यांच्याकडे जे काय देणगी म्हणून टाकली जाते ती सगळे 5, 10, 50, 100 अशा नोटा असतात. जवळपास 1 कोटी 22 लाख रुपयाची कॅश ही जी आता सर्वसामान्यांना चलनात उपयोगी येईल असे पैसे मंदिराकडून बँकेमध्ये भरण्यात आलेले आहेत. अजून दानपेटीची मोजणी सुरू आहे. अजून 2 ते 3 दिवस ह्या सगळ्या पैसे मोजायला लागतील. पण आता हे पैसे बाजारात चलनात सध्या ज्या वेळेला सुट्ट्या पैशाची अडचण होती त्यावेळेला हे पैसे सर्वसामान्यांना उपयोगी ठरणार आहेत.
बरोबर.
प्राजक्ता.
सुनील, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. नागपुरातील सदर परिसरातील पूनम चेंबर्स जवळ एक स्कोडा कार जळून खाक झालेली आहे. दुपारी 4:30च्या दरम्यान अचानक कारने पेट घेतला आणि काही काळ रस्त्यावरती धावपळ उडाली. अक्रम नावाच्या कार चालकानं एका मेकॅनिककडे ही कार दुरुस्तीसाठी आणली होती. मेकॅनिक ट्रायल रन घेत असताना गॅरेजजवळच बोनेटमधून धूर निघू लागला आणि पाहता पाहता कारने पेट घेतला. अग्निशमन दलाने तातडीने धाव घेत आग विझवली खरी, मात्र तोपर्यंत कारचा कोळसा झाला होता. दरम्यान मेकॅनिक लगेचच बाहेर पडल्यामुळे त्यांचा जीव वाचला. दुसरीकडे नागपूरमध्ये 4 सिलेंडरचा स्फोट होऊन मोठी आग लागली. जयताळा परिसरातील अष्टविनायक नगरमध्ये इरखेडे कुटुंबियांच्या घरी वास्तुपूजनाचा कार्यक्रम होता. घराच्या बाजूला मोकळ्या जागेमध्ये स्वयंपाक सुरू होता आणि एक सिलेंडर यामधून गॅस गळती सुरू झाली आणि अचानक या सिलेंडरने पेट घेतला. आगीमुळे त्याच ठिकाणी असलेल्या इतर 3 सिलेंडरचा देखील स्फोट झाला. सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र स्वयंपाकाचं साहित्य जळून खाक झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नोटबंदीचा निर्णय तुमच्या आमच्या भल्यासाठी असला तरी या बदल्यासाठी देखील तयार नसलेले, या बदलासाठी तयार नसलेले अनेक समाज या परिस्थितीशी झुंजत आहेत. तोंडाला रंग लावून पायात चाळ बांधून कलेची सेवा करणाऱ्या कलापथकांचा आणि लावण्यांच्या फडाचा जणू प्राणच गेलाय.
मिरजेच्या मालगावात काळूबाळूचा तंबू तर पडलाय, पण लोक येतील की नाही अशी काळूबाळू तमाशावाल्यांना शंका आहे.
परिस्थिती अशी आहे, आम्ही बुकिंगला बसलो किंवा आमचे मेंबर असतात बुकिंगला बसतात, त्यावेळी जे लोक तिकीट काढायला येतात, कोणी 500ची नोट घेऊन येतो, कोणी 1000ची नोट घेऊन येतो, 1 आणि 2 तिकीट द्या म्हणतात, तर आम्ही सुट्टे पैसे आणायचे कुठून? त्यामुळं लोक परत जातात, त्यामुळं फार धंद्यावर परिणाम व्हायला लागला आहे, गल्लेच होत नाहीत.
रोज रोख रकमेवर तरणारं या कलावंतांचं आयुष्य सरकारच्या एका निर्णयानं पार बदलून गेलंय.
या लोकांना ज्यांना कोणाला 1000 द्यायचं असतं त्यांना 200 भागवायचं असतं, कोणाला 500 द्यायचं असतं त्यांना 100 घे म्हणायचं, त्यावर जीवन चाललेलं आहे आमचं. आणि हे लोक जास्तीत जास्त थांबत नाहीत, 8-15 दिवस महिनाभर थांबतील, पुन्हा पैसे द्या म्हणतील, तर मग धंदा बंद पडायची पाळी येते.
जितके राबणारे हात तितकी खाणारी तोंड. शिवाय हा धंदा मनोरंजनाचा, त्यामुळे जिथं लोक बँकांच्या रांगेत उभे आहेत तिथे फडाला कसली आली आहे रांग.
जर ओपन कार्यक्रम आम्हाला मिळाले तर कुठेतरी सावरून निघतो आम्ही. ते कार्यक्रम कसे असतात, 50,000, 60,000, 80,000, 90,000 असे कार्यक्रम मिळतात ओपन, पण ते दिवस आत्ता नाहीत. त्या कुठेतरी क्वचित अशा सुपाऱ्या असतात. मालगावला आज ओपन करतोय आम्ही, म्हणजे क्वचित सुपाऱ्या आहेत. आता उद्या काय तिकीटवर जायचं आहे, कुठून आणायचे पैसे? 100-500 पब्लिक येतं. आता रनिंग 200-250 300 किलोमीटरवर जायचं. आत्ता आम्ही 250 किलोमीटर आलो आहे. डिझेलचा खर्च थोडा आहे का आमचा?
तमाशा कलावंतांचं बिऱ्हाड हे विंचवाच्या पाठीवरचं, त्यामुळे त्यांना बँकेचाही आधार नाही. त्यामुळे सुपाऱ्या फोडताना येणाऱ्या 500 हजारांच्या बंडलांचं काय करायचं असाही प्रश्न आहे.
बुकिंग करत असताना प्रत्येक प्रेक्षक 1000, 500 अशाच नोटा घेऊन बुकिंगवरती गर्दी करत आहेत. नोटा न देता सुट्ट चलन म्हणजे 20, 100, 200 असे चलन देऊनच तमाशा मंडळाला सहकार्य करावं, एवढंच मी सांगू इच्छितो.
कधी काळी राजाश्रय मिळालेल्या या कलेनं आपल्यात काळानुसार बदल केले. लोकांच्या बदलत्या अभिरुचीलाही त्यांनी जपलं, तोही आपल्यातला अस्सलपणा न हरवू देता. पण आता झालेला घाव मोठा आहे आणि त्यातून सावरणं कठीण आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा तमाशा करता येतो, पैशाचा नाही. कुलदीप माने, ABP MAJHA, Miraj.